त्या दिवशी मी कामावरून घरी आलो, फ्रेश झालो, थोडा वेळ आराम केला आणि काही वेळाने आईकडे गेलो. आईला अनेक वेळा आवाज दिला, पण आईकडून काहीच प्रतिसाद मिळत नव्हता. आई आज शांत झाली होती. ती या जगातून कायमची पुढच्या जगात गेली होती. आई म्हणायची, जरी मी मेले तरी जोपर्यंत तू तुझ्या जीवनात स्थिर होत नाहीस तोपर्यंत माझ्या आत्म्याला काही मोक्ष मिळणार नाही. आई निर्जीव पडून होती. डोळे मिटले होते. काहीच हालचाल होत नव्हती. आईला असे पाहून माझे डोळे पाणावले. माझे मन ढसा ढसाढसा रडत होते. मन खूप अस्वस्थ झाले होते. मी रडू लागलो. मोठमोठ्याने आईला आवाज देऊ लागलो. आता स्वयंपाकघरातून सीमा बाहेर आली. कदाचित तीही रडणार होती, पण माझी इच्छा असूनही मी तिला आवाज देऊ शकलो नाही. कारण गेल्या पाच वर्षात मला एकही दिवस असं वाटलं नाही की सीमाने कधी सासूला आईला सासू मानलं होतं. ती आईशी कधीही नीट बोललीसुद्धा नव्हती आणि आई सीमाशी चांगली वागायची. माझ्या प्रत्येक सुखात दुःखात माझी आई माझ्या नेहमी सोबत असायची. माझ्या भावना उफाळून येत होत्या. आज पहिल्यांदाच डोळे पाणावलेले होते. माझे हृदय रडत होते आणि आई मात्र कोणतीच प्रतिक्रिया देत नव्हती. आई, तू आज कुठे आहेस? ज्या कुशीत मी लपून राहायचो, प्रत्येक सुख आणि दुःख कष्ट विसरून जायचो, मी माझ्या सगळ्या चुका फक्त तुलाच सांगायचो. हे जग असं आहे एका मूक्रजळासारखं. सर्व काही गरम वाळूवर पडणाऱ्या पाण्याच्या थेंबासारखं आहे. आई, कुठे गेला तुझ्या आपुलकीने भरलेला स्नेह? आता सीमा धावत आली. काय झालं आहे? तुम्ही का रडत आहात? मी तिच्याकडे रागानेच पाहिले आणि म्हणालो, आई राहिली नाही. काय बोलताय? आई? सीमाने आईला जोरात हलवले, पण आई तिथे असती तर ती नसती. आणि आज आम्हा सर्वांना रडवून आई निघून गेली. आम्हा रड दोघांना रडताना पाहून माझी छोटी मुलगीसुद्धा बाहेर आली आणि तीसुद्धा रडायला लागली. आजी आता या जगात नाही. आम्ही सर्वच खूप रडत होतो. आई दगडाच्या पुतळ्यासारखी खाली पडून होती. आमच्या रडण्याचा तिच्यावर काहीच परिणाम होत नव्हता. काही वेळाने शेवटी मी माझे अश्रू पुसले आणि सीमा आणि मुलांना मिठी मारली आणि म्हणालो, सीमा, आता आपल्याला अंतिम संस्काराची तयारी करायची आहे. तू सर्वांना कळव. त्यावर सीमाने घरातील सर्व सदस्यांना बोलावून सांगितले की आई राहिली नाही. सा त्यानंतर शुभमुहूर्त एक तासात आहे असे सांगितले. तोपर्यंत सर्वजण येतील, त्यानंतरच आपल्याला अंतिम संस्काराची तयारी करावी लागेल असे सीमा म्हणाली. ठीक आहे. मी आईचा मृतदेह खाली उतरवून जमिनीवर ठेवला. मी म्हणालो, सीमा, इथे उदबत्ती आणि तुपाचा दिवा लाव. ठीक आहे, सीमा बोलली. सीमाने पटकन अगरबत्ती आणि दिवा लावला. मी तिथेच बसून राहिलो. मला ही हालचाल करावीशी वाटली नाही. मी माझ्या आईकडे एक टक लावून पाहत होतो. घरच्यांनी नाकारलेली माझी आई दगडाच्या ढालीसारखी मजबूत खांबासारखी माझ्या पाठीशी उभी राहिली असायची. आईच्या आत काही भावना होत्या असं वाटत नव्हतं. ती सगळी कामे करायची आणि सोबत सगळ्यांचे टोमणेही ऐकत राहायची. माझ्या डोक्यावरून वडिलांची सावली गेली होती. त्यांच्या मृत्यूनंतर आमची म्हणजे आईची आणि माझी परिस्थिती अगदीच बिकट झाली होती. तो आमचा मुलगा नाही असा आरोप आजीने त्याच्यावर आधीच केला होता. त्यासोबतच त्याच्या काकांनी आणि काकींनीही आईला चारित्र्यहीन सिद्ध करण्यात कोणतीही कसर सोडली नव्हती. पण आईने तोंड उघडले नाही, तर परिस्थितीचा नेहमीच सामना करत राहिली. मी जसजसा मोठा होत गेलो तसतसे मला कळले की माझ्या आईला घरातून हाकलून दिले होते. माझ्या दोन्ही काकांनी माझ्या वडिलांच्या हिश्श्यावर त्यांचा हक्क प्रस्थापित केला होता आणि माझ्या आईशी संबंध तोडले होते. एकदा नोकरी मिळाल्यावर आईनेही कधी मागे वळून पाहिलं नाही. खूप मेहनत आणि खूप संघर्ष करून तिने मला शिकवले. नोकरीव्यतिरिक्त ती इतर काही कामेदेखील करायची. शेजारच्या लोकांसाठी ती स्वेटरसुद्धा विणायची. तिने खूप मेहनत घेऊन मला शिकवलं आणि उच्च शिक्षण दिलं. तिच्यामुळेच आज मी एका मोठ्या कंपनीत चांगल्या कामावर आहे. छान आयुष्य जगत आहे. माझ्या लहानपणी आजी किंवा काका मला शिव्या द्यायचे तेव्हा मी धावत जाऊन आईच्या कुशीत लपायचो व आईनेही मला प्रेमाने नेहमी पाखरासारखं मिठीत घ्यायची आणि मोठे झाल्यावरही मातृप्रेमाची ती सावली माझ्यावर तशीच राहिली. माझ्या मनात असंख्य विचार तरळत होते. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. स्मशानभूमीत माझ्या आईच्या अंत्यसंस्काराला प्रज्वलित केल्यानंतर मी थकलेल्या आणि पराभूत पावलांनी घरी परतलो. आईच्या ममतेने आणि प्रेमाने भरलेली जागा कुठे आहे? मी अनाथ झालो आहे. मी रडायला लागलो. आईने नेहमीच आपले हात पुढे केले आणि मला माझ्या मुलांना मिठीने प्रेमाने घेतले. तेवढ्यात सीमा आली आणि म्हणू लागली, हे बघा, मला आईच्या उशीतून एक पत्र सापडले आहे. त्यांनी तुमच्या नावाने ते लिहिलेलं आहे. आंघोळ झाल्यावर मी आईचे शेवटचे पत्र वाचू लागलो. माझ्या प्रिय बाळा. खूप आनंदी राहा. हे तू पत्र तेव्हा उघडशील जेव्हा तुझी आई शेवटचा श्वास घेईल आणि ब्रह्मामध्ये विलीन होईल. बाळा, मला कदाचित स्वातंत्र्य मिळू शकत नाही, कारण मी सदैव तुझ्या आसपास असेन. तू आनंदी राहिलास तरच माझ्या आत्म्याला आनंद मिळेल. तेव्हा माझ्या जाण्याने दुःखी होऊ नकोस. स्वतःला असा त्रास करून घेऊ नकोस. माझे आशीर्वाद सदैव तुमच्या सर्वांच्या पाठीशी आहेत. तू नेहमीच आनंदी राहा. तुझीच आई. आता माझे डोळे पुन्हा वाहू लागले. सीमा म्हणाली, रडू नका. आईने तुम्हाला रडायला सांगितलेले नाही. त्यामुळे दुःख करून घेऊ नका. सीमा माझे अश्रू पुसत होती. मी म्हणालो, हो, तुझं बरोबर आहे. मी स्वतःला सावरत म्हणालो. मी अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी पाहिलं. असं वाटत होतं की आई अजूनही तेथेच हसत उभी आहे. आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.